हां, ही आहे पहिल्या वर्गाची राजश्री नैताम. छान ल लिहित आहे बघा.
ल.
ल, व्हेरी गुड, छान.
ल.
हां, पेरी पेरी मार. तो गोल छान कर बाई, छान गोल कर बढियापैकी. हसा, अरे बढिया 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 बढिया, व्हेरी गुड, शाबाश.
ल.
हां, चला राजेश, टाळ्या वाजवा, टाळ्या. हां, आता कनकला सांगला क, कनकचा क. आता पाहू बरं कनक कशी, मगाशी व लिहिली छान, आता क कशी करते पाहू.
लसूण ल. लसूण ल.
शाबाश शाबाश, टाळ्या वाजवा रे कनकसाठी. फुलवाली बाई, फुलवाली आमची हिरोईन. हां, हिरोईन बाई आहे. हां, वर जा, वर जा, वर जा, वर जा, वर जा. फिरव. छान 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 छान, जमलं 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 जमलं. त्या रेषेपर्यंत जा बाई, वरच्या. हां, जा वरच्या रेषेपर्यंत जा, वरच्या रेषेपर्यंत जा. फिरव थोडा, थोडी वर जा, जा थोडी वर जायचं, त्या हे जी रेषेपर्यंत यायचं या. फिरव, गोल कर, जा वर जा, एकदम रेषेपर्यंत जा, रेषेपर्यंत जा, रेषेपर्यंत जा. हां, असं ये आता गोल कर. शाबाश, व्हेरी गुड. टोपी दे ना, टोपी दे ना त्याला, टोपी देऊन दे. Very good. कनकचा क. जा वर जा, एकदम रेषेवर जा, रेषेवर जा, रेषेवर जा. अरे त्या रेषेवर जायचं बाई, वरच्या रेषेवर जायचं, मग खालच्या रेषेवर यायचं. ये खाली. क थोडा गडबड होत आहे. हां, चल घे खाली खाली. नाही नाही नाही, इथं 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 इथं. आता मी लिहून दिलं ना तिथं. हां, त्या रेषा. हां हां हां, त्या या रेषेपर्यंत जा, वरच्या रेषेपर्यंत जा, या रेषेपर्यंत जा. हां, असा. आता खाली ये, असं अजून जा, असं. छान, शाबाश, व्हेरी गुड. घे टोपी देऊन दे. या रेषेपर्यंत यायचं. हां, वर वर या रेषेपर्यंत जायचं, मग खाली या रेषेपर्यंत यायचं. हां, घे. हां, त्या वरच्या रेषेपर्यंत जा, वरच्या रेषेपर्यंत जा, त्या रेषेपर्यंत जा. आता खालच्या रेषेपर्यंत जा. आता परत वर जा, फिरव फिरव फिरव. शाबाश, व्हेरी गुड. हा जमला, एक नंबर क. हा बघा कनकचा क. टोपी नाही दिली बाई, टोपी देऊन दे. शाबाश, व्हेरी गुड. एकदम नाही, खाली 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 खाली, थोडा खाली घे, थोडा खाली घे. हां, तिथून घे. हां, वर जा, एकदम त्या रेषेवर जा, जा त्या रेषेपर्यंत. नाही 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 नाही, हा थोडा तिरपा गेला बाई, इकडे घे, जाऊ दे, सोड, दुसरा घे.
लिहिता येते.
हा, इथं इथं घे. हां, इथं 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 घे. हां.
दाखव.
हां, नाही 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 नाही, थांब, तिथं नाही, तिथं नाही, इथं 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 इथं. हां हां, जा वर जा, एकदम वर जा, एकदम वरच्या रेषेपर्यंत जा. हां, आता खालच्या रेषेपर्यंत जा.
लसूण ल.
आता एकदम खाली जा. हां, आता फिरव. असा, शाबाश, व्हेरी गुड. टोपी देऊन दे.
Very good. चला कनकसाठी टाळ्या वाजवा एकदा. कनकसाठी टाळ्या वाजवा जोरात, जोरात वाजवा जोरात. हां छान. आता आमच्या फुगाबाईकडे येऊ, अनन्याबाईकडे. पुन्हा अनन्याला सांगला म, म कमलचा म.
म.
Very good. हां,
कमला.
खाली, खालच्या ओळी, खालच्या लाईनमध्ये घे. हां, खालची खालची ओढ, खाली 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 खाली, खालची लाईन बाई, खालची लाईन, ही लाईन. हां, इथं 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 मांड. हां, इथं मांड. हां हां. अरे बापरे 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 बापरे, तेवढा मोठा म.
डोंगर.
छोटासा छोटा. ते रेषा नाही, हे वाली रेषा बाई, हे लांब नाही एवढी लांब. एक मिनिट. हां, ही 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 रेषा, ही ही एवढी लांब नाही करायची.
एवढी लांब.
हां, ही एवढी लांब नाही करायची, छोट. बरं घे, मी सांगतो. घे, इथून चालू कर आता.
लसूण ल ल ल
बस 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 बस, होते होते होते. हां, चल रेषा दे.
क
हां, आत्ता जमला. बस, शाबाश, व्हेरी गुड. हां, व्हेरी गुड. हां, तर चल घे, इथं घे, इथं घे, इथं. हां, ते रेषा जास्त लांब नको करू.
ल ल ल क ल
हां हां, फिरव. बस बस बस, लांब झाली, थोडीशी लांब झाली. हां, म म्हण म म मगर म, कमलचा म.
म म ल ल ल ल
हां, बस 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 बस. हां, म.
म
ते टोपी रेषेवर द्यायची.
ल मगर म मगर म नाही.
हां हां, होते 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 होते.
लसूण ल लसूण ल
हां, रेषेवर, रेषेवर मार, रेषेवर, रेषेवर.
म
ही टोपी इथं द्यायची, इथं इथं अशी रेषेवर द्यायची. हां, इथं घे, इथून घे.
ल ल
हां, फिरव. जास्त लांब नको, होते बस, छोटासा छोटासा. हां, रेषा दे.
ल ल
तिकडून थोडा समोरून घे, थोडा समोर, थोडा समोर, थोडा समोर. हां हां हां, टोपी ते रेषेवर, रेषेवर, रेषेवर.
ल दुखायला लागलं म्हणजे.
हां, म्हण म म.
म
व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा अनन्यासाठी एकदा जोरात सर्वजण. ही आहे अनन्या दाजगाय, आमच्या अध्यक्षांची मुलगी. छान लिहायला लागली आज. आज दिनांक 25 जुलै 2000, सॉरी 25 जुलै, 25 जुलै 25. आजपर्यंत त्रासच होती, पण आज छान लिहित आहे बाई. हां, आता नंतर राजश्री बाईला ल सांगितलं तो का म्हणते बाई तुझं ल?
लस
ल ल. व्हेरी गुड, बहुत बढिया, शाबाश. ल. हां, म्हण ल ल.
ल
छान. ते हे हे रेषा आहे ना का, हे वाली टोपी या रेषेवर द्यायची, या रेषेवर, अशी खाली नाही गेली पाहिजे.
ल
हं.
व्हेरी गुड. हां हां, टोपी बरोबर रेषेवर दे. हां, असं, शाबाश शाबाश. टाळ्या वाजवा राजश्रीसाठी. ही राजश्री नैताम, ही बाई कनकबाई. कनकबाई आडनावचं दामदेन बाई. ही आहे कनकबाई ढवळे, कनक दिलीप ढवळे. ही राजश्री नैताम, राजश्री सुधाकर नैताम, पहिला वर्ग. आणि ही आहे अनन्या अनेश दाजगाये यांची कन्या. छान लिहित आहे बाई आज. आज मुलं कमी आले आमचे तसे, पाऊस असल्यामुळे. खूप पाऊस आहे इकडे.
मैं है मैं कैप्टन.
हां, ही कॅप्टन. हां, हे बघा आमच्या पहिल्या वर्गाचे कॅप्टन. हाय कर, हाय म्हण, हाय.
हाय दोस्तो म्हणना.
हां, हाय दोस्तो म्हण. हां, जोरात म्हण ना, तू कॅप्टन आहेस ना बाई, तू कॅप्टन झाली.
हाय दोस्तो. हाय दोस्तो.
हां हां, तू पण हाय म्हण.
हाय दोस्तो.
हां, तू म्हण बोबडे.
हाय दोस्तो.
हां, छान. तुम्ही म्हणा हाय, बाकीचे हाय म्हणा.
हाय दोस्तो.
हां, बस झाले, एवढे झाले आहेत. आणि ही इकडे बाई बसली आहे खुर्चीवर, आमची मॅडम एक कल्याणी मॅडम. छान बस. हे 2 3 4 5 6 7 एवढेच मुलं आलेत आज.
आम्ही तिघे आहोत का कॅप्टन सर?
हो हो, ठीक आहे, ओके. छान लिहित आहेत मुलं आज.
लो लो.